तुमच्या स्क्रीनवर विश्वविजेता डोमारजू गुकेश आहे. तो या फ्रीस्टाईल बुद्धिबळात त्याची पहिली चाल काय असेल याचा विचार करत आहे. या नवीन स्थितीत त्यांना काय खेळायचे आहे हे शोधण्यासाठी पोझिशन खेळाडूंना दहा मिनिटे मिळतात. गुकेशचा प्रतिस्पर्धी सुपर स्ट्रॉंग hikaru nakamura आहे. तसेच सध्याचा फिशर रँडम वर्ल्ड चॅम्पियन हा एक उत्कृष्ट क्लॅश होण्याचे आश्वासन देतो. दोन लांब फॉर्म game ड्रॉमध्ये संपले. पहिला रॅपिड game देखील ड्रॉ झाला. आणि आता आपण दहा मिनिटे आणि दहा सेकंद वाढीच्या दुसऱ्या रॅपिड गेममध्ये आहोत. हिकारूकडे काळे तुकडे आहेत, गुकेशकडे पांढरे आहेत आणि पांढऱ्यांसाठी येथे एक प्रकारची अनुकूल स्थिती आहे. खेळाडू हस्तांदोलन करतात. गुकेशने येथे प्याद्यावर हल्ला करताना सी फोर मारला आणि नाईट आता हिकारूने जी सिक्स मारण्यासाठी बाहेर येतो. आता पाहूया गुकेश पुढे काय करत राहतो. तो फक्त ते कॅसल करतो आणि hikaru देखील तेच करू शकतो. तो येथे कॅसल शॉर्ट करू शकतो. येथे बरेच पर्याय आहेत. तो त्याच्या प्याद्याला सी फाईव्ह वर ढकलू शकतो. तो त्याच्या प्याद्याला सी सिक्स वर खेळवतो. बिशपला एच टू स्क्वेअरकडे उघडतो आणि गुकेश ई थ्री खेळतो. खूप मनोरंजक चाल म्हणजे त्याची कल्पना एफ फोर खेळायची आहे. येथे हिकारूने शॉर्ट कॅसल्स खेळवायचे आणि एफ फोर बोर्डवर आहे. तुम्ही पाहू शकता की राणी कशी ओपन झाली आहे. बिशपने ओपन केली आहे आणि त्याचप्रमाणे हिकारूने रूक एफ फाईव्ह खूप अर्थपूर्ण आहे. बिशपला या कर्णरेषेखाली ढकलून आणि प्याद्याला पुढे जाण्यापासून रोखून नाईट बी थ्री मध्ये येतो. आणि हिकारूला येथे कोणत्या प्रकारचा सेटअप घ्यायचा आहे हे ठरवायचे आहे. ई सिक्स शक्य आहे, पण बिशपला एका प्रकारे अडकवलेले आहे. तो त्याचा नाईट बी सिक्स मध्ये खेळवतो. सी फोर प्याद्यावर दबाव आणतो. नाईट जी थ्री मध्ये एफ फाईव्ह प्याद्यावर हल्ला करतो. hikaru ई सिक्सने त्याचे रक्षण करतो. आणि आता डी फोर येथे गुकेशने खेळला. मध्यभागी पकडला. व्हाईटची ओपनिंगच्या बाहेर चांगली स्थिती आहे. hikaru परत प्रहार करतो. आता जर तुम्ही सी फाईव्हला धक्का दिला तर तो सी फोर मध्ये येऊ इच्छित असेल, म्हणून नाईट सी फाईव्ह खेळला. ई सिक्स प्याद्यावर हल्ला केला. राणी ई सेव्हन मध्ये येते आणि गुकेश बी थ्रीच्या हालचालीने येथे रचना राखतो. तो आणि नाईटवर हल्ला करतो. तुम्ही नाईटला हलवू शकता ही एक शक्यता आहे, पण गुकेश ए फोर खेळायला पसंत करतो. गुकेशने इथे किती छान चाल खेळली आहे. कल्पना अशी आहे की जर तुम्ही इथे घेतला तर घेते घेते माझ्याकडे ए फाईव्ह आणि सी डी फाईव्ह आहे ज्याची मोठी भरपाई आहे, म्हणून प्यादाला गुकेशने इथे घेतला.
आणि आता तो सी फाईव्ह घेतो. डी घेते आणि नाईट परत येतो. hikaruला सी फाईव्ह वर हा प्यादा जिंकायचा आहे. पण गुकेश जाऊन आता त्याचा बचाव करतो. जर तुम्ही इथे प्यादा घेऊ शकत नसाल तर राणी डी सिक्स मध्ये प्रवेश करू शकते. ई फोर वर येत आहे. म्हणून hikaru धाडसाने प्यादा घेतो, पण ई फोर किती छान चाल आहे. ई फोर वर घेते आणि आता नाईट ई फोर घेतो. हे शक्य आहे. म्हणून बी सिक्स खेळला गेला. गुकेशने ही ओपनिंग उत्तम प्रकारे खेळली आहे. आता जी थ्री त्याला इतकी अद्भुत स्थिती देईल की hikaru येथे खरोखरच मोठ्या अडचणीत येईल. पण त्याऐवजी गुकेश राणी जी फोरला जातो. आता hikaruकडे येथे एच फाईव्हची एक विलक्षण चाल आहे, जेणेकरून बिशप राणीवर हल्ला करू शकेल. ही एक खूप मजबूत चाल आहे. पण hikaru ते शोधू शकेल का? कारण ही विशेषतः चांगली नाही. जी थ्री खूप चांगली असती. hikaru त्याचा वेळ घेत आहे आणि तो रुक डी आठला जातो. पुन्हा एकदा जी थ्री. येथे खूप मजबूत चाल, उत्कृष्ट चाल आणि गुकेशने त्याबद्दल विचार केला पाहिजे. जसे जी थ्री फक्त रचना मजबूत करत आहे आणि hikaruला विचारत आहे की तो आता काय करणार आहे. एच फाईव्ह खरोखरच चांगले ठरणार नाही, कारण फक्त परत या. एफ फोर प्यादे संरक्षित आहे. पण इथे hikaru त्याऐवजी जी थ्री ऐवजी गुकेश रुक ई वनला जातो. तो नाईटचा बचाव करतो आणि ई सिक्स प्यादेवर हल्ला करतो. ही एक उपयुक्त चाल आहे. पुन्हा एकदा एच फाईव्ह हवेत आहे. पण hikaru रुक डी फोरला जातो. तो सी फोर आणि ई फोर पॉइंट्सवर दबाव आणत आहे. पण ई फोर नाईट लटकत नाही, कारण रुक ई फोर the नाईटला S I five वर पिन केले आहे. तो कदाचित एस I फोरवर प्यादे घेण्याची धमकी देत आहे. तो नाईट सी फाईव्हला जातो. येथे सर्वोत्तम चाल आहे. तो ते घेतो. नाईट एस I five घेतो. प्यादे घेतो. रुक ई सिक्स घेतो. कदाचित येथे सर्वोत्तम निर्णय नाही, पण त्याची कल्पना अशी होती. तो राणीला घेऊ इच्छितो. पण आता समस्या अशी आहे की बिशप लटकत आहे. प्यादा दबावाखाली आहे. तुम्ही पाहू शकता की hikaru खरोखरच सर्वोत्तम प्रयत्न करत आहे, कारण त्याला वाटते की त्याला येथे संधी मिळाली आहे. त्याला क्वीन डी सेव्हनची सर्वोत्तम चाल सापडली. hikaruची उत्कृष्ट चाल. येथे रुकला पिन करत आहे आणि गुकेश सी फाईव्ह वर घेतो. येथे रुकला attack करत आहे आणि रुकला तिथे hikaru एफ फोर वर घेत आहे. आता गुकेशसाठी येथे सर्वोत्तम चाल म्हणजे बिशप जी सिक्स घेतो, कारण रुकला जी फोर मेट आहे. पण त्याऐवजी तो रुकला एफ फोर घेतो. गुकेशची येथे मोठी चूक आहे, कारण जर hikaru येथे व्हाईट घेतो तर चांगले, पण नाईट एफ फोर घेतो. ही एक उत्कृष्ट चाल आहे. आता द रुकला लटकत आहे. तुम्ही तिथे जास्त काही करू शकत नाही. रुकला डी एक चेक देखील येत आहे. आणि येथे त्याचा प्लॅन काय आहे?
तो फक्त साहित्य गमावत आहे. तो बिशप एफ पाचला जातो, जेणेकरून जर नाईट ई सिक्स, तुमच्याकडे बिशप ई सिक्स आणि तो राणी जिंकू शकतो, पण त्याऐवजी hikaru चेक देऊ शकतो. किंग येतो आणि आता राणीला आत घेण्याची वेळ आली आहे. राजा येथे checkmate होत आहे. King ji three. आणि आता हिकारूकडे गुकेश विरुद्ध दोन मिनिटे सत्तेचाळीस सेकंद आहेत. गुकेश एकोणतीस सेकंद. तो घेतो, बिशप घेतो, किंग एच आठला जातो आणि hikaru गुकेशला विचारतो की तुमचा मोबदला काय आहे. बरं, गुकेश त्याला एफ आठ वर checkmate करण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते काम करणार नाही. क्वीन ई वन चेक ही एक खूप शक्तिशाली चाल आहे. त्याला checkmate करण्याचा प्रयत्न करा, पण तो क्वीन्सची देवाणघेवाण करतो. घेतो, किंग एफ चार. आणि आता hikaru हे रूपांतरित करू शकतो जास्त त्रास न होता. तो प्रथम त्याच्या प्याद्याला ई फाईव्ह वर ढकलतो. King E five. रूक आता डी फाईव्हवर स्वतःला ठेवतो आणि जी टू प्याद्याला मारतो. तो बिशपसोबत परत येतो. घड्याळात फक्त पाच सेकंद असताना बिशप एच थ्री. आणि तुम्हाला तिथे hikaru डोके हलवत असल्याचे दिसते. आणि बिशप एफ सेव्हन वर येतो. सी फोर वर येथे प्याद्याला मारत आहे. आणि घड्याळात फक्त एक मिनिट वाजले असताना hikaru खुर्चीवरून उठतो. बिशप ई थ्री रुकला मारत आहे. तो रुकला डी थ्री वर खेळवतो. बिशप डी फोर वर येतो. हिकारूला आणखी एक प्यादा घेण्याची वेळ आली आहे. बिशप डी सेव्हन, पण आता सी फाईव्ह सह एक सोपी युक्ती आहे आणि तो एक तुकडा गमावतो. तिथे हस्तांदोलन करतो. गुकेश राजीनामा देतो. hikaru nakamura game जिंकतो आणि गुकेश विरुद्धचा सामना देखील जिंकतो. क्लासिकल टाइम कंट्रोलमध्ये दोन ड्रॉ आणि येथे रॅपिड भागात दीड अर्धा. आर्बिटर येतो आणि गुकेशला विचारतो की निकाल काय आहे. आणि गुकेश अजूनही अविश्वासू आहे, कारण त्याला खरोखरच वाटले असेल की त्याची स्थिती चांगली आहे. तो सुरुवातीपासून सहज खेळत होता, पण नंतर काहीतरी चूक झाली आणि hikaru फक्त त्यावर चिकटून राहिला. त्याने फक्त सर्व सर्वोत्तम चाली शोधल्या आणि गुकेशला मागे टाकण्यात यशस्वी झाला. आणि तुम्ही तिथे पाहू शकता की गुकेश कसा बसून आहे आणि फक्त विचार करत आहे तो काय चांगले करू शकला असता. पण विश्वविजेता विसेन हाऊसमध्ये जिंकू शकला नाही. तो आता येथे जवळजवळ पंधरा सामने खेळला आहे.
पण हो जिंकू शकला नाही. पण मला आशा आहे की ते बदलेल. येथे अंतिम सामन्यात तो अलियारेझा फिरोझाचा सामना करतो.